मी भीमाशंकर बाबुराव तांबोळकर, पांढरवाडी या ठिकाणाहून बोलतो. या ठिकाणी आपला आज नदीच्या कडेला आपली जमीन आहे. या ठिकाणी मोटर आहे, मोटर पाण्यातली वाहून गेली. या ठिकाणी माझी एक पैपाचा सट पूर्ण स्प्रिंकलरचा सट वाहून गेलेला आहे. फक्त दोन पैप शिल्लक आहे या ठिकाणी. आज या नदी पात्रातून या ठिकाणी महाराष्ट्राचे दैन्य अवस्था. पाणी, ही सोयाबीन आज आमची, ही पाणी, हे सोयाबीन आज आमचं. मी भीमाशंकर बाबुराव तांबोळकर, पांढरवाडी या ठिकाणी बोलतोय. महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री या ठिकाणी आज औशाला या ठिकाणी आले असते. सांगते, एका शेतकऱ्याने विचारल्यावर त्यांनी सांगतात की या ठिकाणी तुम्ही शेतकऱ्यांना अनुदान देणार काय साहेब म्हणून त्यांना विचारलं असता त्यांनी म्हणतात राजकारण करू नको बाबा. हे राजकारण आहे का? 19 लाखांच्या गादीवर बसून, पलंगावर बेडवर बसून, किचनमध्ये बसून, एसीमध्ये बसल्यासारखं वातावरण नाही साहेब. ही शेतकऱ्याची दैन्य अवस्था आहे. ही आज मोटर वाहून गेली आहे, पैप वाहून गेल्यात, माझी सोंडी वाहून गेली आहे. माझं जमीन एवढी 1 हेक्टर 74 जमिनीमध्ये मी आज या ठिकाणी काम करतोय. त्या ठिकाणी मग रोजगार केल्याशिवाय आपल्याला पर्याय नाही. हे आपली दैन्य अवस्था आणि ही शेतीचं ही. आणि असे मुख्यमंत्री जर महाराष्ट्राला लाभले तर देशाचं कल्याण होईल. तुम्ही अपेक्षा महाराष्ट्राचं तर झालं तर झालं, पण देशाचं कल्याण होईल तुमच्यासारखे जर मुख्यमंत्री असले तर. अशा निर्दयी कठोर कट्टर मुख्यमंत्र्याचा मी धिक्कार करतो. आणि अजितदादा म्हणतात आज शासनाच्या वतीनं बजेट कशाने द्यावं म्हणतात, आज म्हणतात कशाने द्यावं बजेट म्हणतात. सरकार सोडून द्या, झोपा घरी जाऊन जर तुमच्या राजकारण होत नसेल तर. जर शेतकऱ्याच्या बाजूने जर तुमची जर बाजू मांडत नसाल तर तुम्ही शासन राहून तुमचा काय फायदा आहे? शेतकरी गोरगरीब दीनदलिताचं सरकार हे मायबाप असतात आणि ही मायबाप अशा परिस्थितीमध्ये अशा शेतकऱ्याच्या पाठीशी खंबीरपणे न राहता आज त्यांच्यावरच टीका करून स्वतःचं राजकारण सुजू पाहतात. हे मुख्यमंत्री आज देवेंद्र फडणवीस आणि हे अजित दादा, धन्य आहे तुमच्या कार्याला, सलाम साहेब.